नमस्कार, मी दीपाली म्हात्रे. लोकमत फिल्मीमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. साताऱ्यात आत्ता आम्ही आहोत आणि मस्त या वाड्यात आहोत. या वाड्यात आमचं खास स्वागत देखील झालंय आणि ते स्वागत एका हक्काच्या व्यक्तीने केलंय. ती म्हणजे लवकरच ती वहिनी होणार या वाड्याची असं म्हणतायत. Disha Pardeshi आहे माझ्यासोबत. lakhat ek amcha dada या मालिकेच्या सेटवर आत्ता आम्ही आहोत. स्वागत आहे दिशा लोकमत फिल्मीमध्ये.
Thank you, thank you so much आणि तुमचंही स्वागत आहे आमच्या वाड्यात.
बरं, हा वाडा खूप सुंदर आहे आणि माझ्या मते तुझं आत्ता इथे फार शूट लागतच नसेल, तुझं वेगळीकडे शूट असेल.
<laughs>
आत्ता तुला वाड्यात येऊन कसं वाटतं?
खूप छान वाटतंय. माझे वाड्यात खूप कमी सीन्स झालेत, पण येस, इकडची वाईब्सच काहीतरी वेगळी आहे. म्हणजे अशा वाड्यात मी पहिल्यांदाच काम करते किंवा मी पहिल्यांदा असं पाऊल ठेवलं असेल की हां, हा ॲक्चुअल ओरिजिनल ऑथेंटिक वाडा आहे करून. कारण की शहरातल्या माणसांना वाडा किंवा काय, कारण की मी मुंबईत वाढलेली आहे, तर त्याच्यामुळे वाडा काय असतं किंवा गावातली घरं काय असतात हे मला माहीत नव्हती. पण इकडचे वाईब्सच खूप मस्त आहेत आणि इतके पॉझिटिव्ह आहेत की मजा येते काम करायलाही.
पहिली मराठी मालिका आहे तुझी आणि स्मॉल स्क्रीनवर येताना प्रेक्षकांच्या लवकर मनात जागा करता येते जेव्हा तुम्ही दर दर दिवशी प्रेक्षकांना दिसत असता. मालिकेसाठी कॉल आला तेव्हा काय रिॲक्शन होते की मराठी मालिका करायची आहे, सो काय करायची, कशी करायची आणि भूमिका काय असेल? कारण एक पहिलं जे काम असतं मराठीत मालिकेतलं ते चूज करताना खूप चोखंदळ असतात कलाकार. सो तुझं असं काही होतं का की कुठली मालिका करायची आणि पहिली रिॲक्शन काय होती?
हो. नाही, मी असं कधी विचारच करत नाही, कारण की अपॉर्च्युनिटीजना मी नेहमी पॉझिटिव्हली आणि छान म्हणजे असं welcome केलं आहे, नेहमी स्वागत केलं अपॉर्च्युनिटीजला. तर मी असं काही असं विचारच केला नव्हता की नाही, मला ही सिलेक्टेड मालिकाच करायची किंवा अशीच करायची किंवा तशीच करायची. पण जेव्हा मला हा कॉल आला की lakhat ek amcha dada करून आम्ही एक भावा-बहिणींवर एक मालिका करतोय, तर सुरुवातीला मला असं वाटलं की अच्छा, मला बहिणींसाठी कास्ट करताय का? तर ते म्हणाले नाही नाही, आमचा जो दादा आहे, जो मेन कॅरेक्टर आहे, त्याची प्रेयसी आहे, तर तिच्यासाठी आम्ही तुला बघतोय आणि ती जी प्रेयसी आहे आमच्या डोक्यात आणि जे काय आम्ही लिहून ठेवले त्याबद्दल तुझा लुक करेक्ट जातोय त्या प्रेयसीसाठी. तर हे ऐकूनच इतकं मला छान वाटलं आणि इतकं भारी वाटलं की अरे वा, म्हणजे त्या कॅरेक्टरला एक साजेसं माझं एक नाव चाललंय, तर एक मलाच माझ्या स्वतःबद्दल एक प्राऊड फिलिंग निर्माण झालं की वा, चला ओके. आणि मग पुढे मला ऑडिशन दिलं गेलं की ही स्क्रिप्ट आहे, तुम्ही ऑडिशन पाठवा. मग माझी लुक टेस्ट झाली 2 वेळा आणि असं करत करत फिल्टर होत होत माझं इथे सिलेक्शन झालं आणि मी खरंच खूप हॅपी आहे की इतकं मोठं चॅनल आहे zee Marathi आणि वज्र प्रोडक्शनची खरंच मी खूप मनापासून ऋणी आहे की त्यांनी ही इतकी मोठी अपॉर्च्युनिटी दिली आणि इतकं छान गावात येऊन काम करण्याची मला संधी मिळाली आहे. तर ह्याच्याहून स्पेशल माझ्यासाठी काहीच नसेल आता सध्या तरी, कारण की खूप मजा करते मी इथे येऊन, खरं सांगायचं तर.
तर तू म्हणालीस तसं की तू मुंबईत वाढलेली आहेस, त्याच्यामुळे इथे साताऱ्यात आल्यानंतर कुठल्या गोष्टी तुला नव्याने पाहायला मिळाल्या, कुठल्या नवीन गोष्टी तू स्वतः एक्सप्लोअर केल्या?
येस, प्रथम तर इथे जिथे आपण बघू तिथे ग्रीनरी आहे. ते मुंबईत मिसिंग आहे की आपल्याला ग्रीनरी दिसत नाही, तर बिल्डिंग्स दिसतात, टॉवर्स दिसतात, तर ते मिसिंग आहे. तर मी पहिल्यांदा एवढी ग्रीनरी बघितली असेल की अरे अच्छा, महाराष्ट्रात एवढी ग्रीनरी पण आहे. आणि दुसरं म्हणजे मी माझ्या आयुष्यात इतके मोर पाहिले नसतील जितके मी इथे एक महिन्यात येऊन पाहिले. हो, कारण की असं बोलतात ना की कोंबडा आरवला की सकाळ होते गावी. इथे मोर ओरडला की माझी सकाळ होते. कारण की आम्ही आमच्या बॅकयार्डला शेत आहे आणि तिथे मोर असतात आणि छान तो सकाळी सकाळी असा आवाज करतो मयूर मयूर करून आणि छान अशी एक माझी झोपमोड होते आणि माझं होतं की ओके, ग्रेट मॉर्निंग झाली आहे. येस, माझी खूप छान मॉर्निंग झाली आहे.
बरं, आम्हाला आत्ता नितीशने सांगितलं की ह्याच्या आधी तुम्ही भेटलेलात पण एकत्र काम नाही झालं आणि त्याने तुला रिमाइंड करून दिलं की तुम्ही आधी भेटलेलात. सो आत्ता जेव्हा एकत्र काम करायचंय, सगळी माहिती शोधून काढली होतीस का? कोणासोबत काम करायचंय, कोणाची प्रेयसी म्हणून तू काम करणार आहेस, त्या को ॲक्टरबद्दल किती माहिती काढलेली?
हो, मी ऑफकोर्स आम्ही 1-2 वेळाच भेटलो होतो. पण मी गंमत अशी की मी टोटली विसरलेले. टोटली म्हणजे लिटरली आम्ही 1.5 महिन्यापूर्वी भेटलो होतो आणि जेव्हा मी फर्स्ट टाईम आले, अच्छा बरं nitish chavan का? अच्छा, मी गुगल सर्च केलं. अच्छा, लागिरं झालं मधला आहे हा अज्या. ओके, ओके, बरं, बरं, बरं. ओके. तर छान आहे म्हणजे लोकांकडनं पण मी त्याचं कौतुक खूप ऐकलं होतं आणि जेव्हा मी इथे आले, तेव्हा मी खूप पॉझिटिव्ह ऑरा घेऊन आले होते आणि मला माहीत होतं की तो मुलगा खूप चांगला आहे, म्हणजे खूप चांगला उत्तम ॲक्टर आहे, ह्युमन बीइंग पण खूप चांगला आहे. आणि मी टोटली विसरलेले की आम्ही 1.5 महिना आधीच भेटलो होतो. आणि मी त्याला हाय, कसा आहेस, मी Disha Pardeshi वगैरे. तर आणि तो असा होता की आपण भेटलोय दिशा. म्हणजे तो बोलला मी तुला मार मार मारीन, आपण भेटलोय असं असं या या ठिकाणी. आणि तेव्हा मीच त्याला नितीश करून हाय नितीश, Disha Pardeshi वगैरे अशी करून ओळख दिली होती. आणि मी कम्प्लिटली इथे येताना मी विसरले. तर अशी एक युनिक आमची ओळख झालेली की दिशा बास, म्हणजे एवढं 1.5 महिन्यापूर्वी भेटून सुद्धा तुम्हाला आता बोलते वगैरे. तर एक युनिक आमची एक काय म्हणतात ओळख झाली त्या दिवशी. <chuckles>
बरं दिशा, इथे 4 बहिणींचा तो एक दादा आहे, त्याच्यामुळे त्या बहिणींच्या खूप डिमांड्स असणार की येणारी वहिनी कशी असणार. बरं, ही दिशा प्रोफेशनली का, म्हणजे मालिकेत काय तुझं कॅरेक्टर आहे, तू काय तुझं प्रोफेशन दाखवलंयस आणि ह्यांच्या घराण्याशी तू कशी म्हणजे ती भेटगाठ कशी होती?
येस, मी या मालिकेत डॉक्टर आहे. डॉक्टर मला पेशाने दाखवलं गेलं आहे आणि डॉक्टरी फक्त माझ्या डॅडींची, माझे जे वडील आहेत ते फार स्ट्रिक्ट आहेत. तर त्यांना एक टॅग हवा असतो. माझ्या मुलीला एक टॅग मिळायला हवं जेणेकरून तिचं एक छान मोठ्या घराण्यात लग्न होईल. त्यासाठीच त्यांनी मला डॉक्टरी करायला दिलेली असते. पुढे जाऊन मी करिअर करीन नाही करीन हे माझं काही सेच नाही आहे इथे. तर ते डॉक्टर पण मी जे काय झाले ते डॅडींच्या एका दबावाखाली मी झालेले आहे. आणि या घराशी नातं म्हणजे तसाही सूर्यादादा तुळजाच्या प्रेमात असतो, पण सूर्याला आपलं पण अजून तुळजाला माहीत नाही आहे की सूर्यादादा तिच्या प्रेमात आहे. तर तिच्यासाठी तो तिचा बालपणीचा मित्रच आहे. तर अजून माहीत नाही मलाही, म्हणजे ॲज अ दिशाला तुम्ही विचारायला गेला तर मलाही अजून माहीत नाही की पुढे जाऊन आम्ही कसे एकत्र येणार आहोत. तुळजा त्याच्या प्रेमात पडणारे सूर्याच्या, की सूर्या त्याचे त्याचे फिलिंग्स तुळजाला सांगणारे, हे अजून आम्हालाही उलगडलेलं नाही आहे. फक्त एवढंच आम्हाला माहिती आहे की सूर्या तिच्या प्रेमात आहे आणि तुळजा त्याला मित्र करून बघते. बरं, तुळजाला माहीतच नाही आहे की हे मागून वहिनी वगैरे बोलतायत, हाका वगैरे मारतात, त्याला टीज करतात, हे तुळजा कम्प्लिटली त्याच्याबद्दल काहीच तिला माहीत नाही आहे. सो पुढची स्टोरी बघण्यासाठी तुम्हाला मालिका नक्कीच बघावी लागणार आहे. <laughs>
पण चार बहिणींचीही मनं तुला जिंकायची आहेत. दादाचं तर मन तू जिंकलास आहेसच ऑलरेडी सूर्याचं, पण तुला चार बहिणींची मनं जिंकायची आहेत. सो काय असं तुला वाटतं की त्या अशा पटकन मैत्रीण म्हणून किंवा हो बोलतील मला वहिनीसाठी? तुला काय वाटतं, एक क्वालिटी तुझ्यातली की त्यांना त्या लगेच हो बोलतील की हां, ही सूर्यादादाला शोभेल?
येस. सूर्या दादाला स्पेशली त्यांचा जीव की प्राण आहे तो म्हणजे सूर्या दादा. तो नेहमी त्यांच्यासोबत छत्रछायेसारखा नेहमी उभा असतो, एक स्ट्रॉंग मॅनसारखा नेहमीच उभा असतो. त्या दादाला खांदा देणारी मुलगी, त्या दादाला सांभाळून घेणारी मुलगी जर त्यांना दिसलीच तर ती म्हणजे तुळजा आहे. आणि त्यांना ते असं कळतंय की नाही, दादाला ही मुलगी तुळजा आवडते आणि तुळजा ही तशीच आहे, कारण की ती फार समजूतदार आहे. ती बाकीच्या चार बहिणींशी पण खूप समजूतदारपणाने वागते, खूप त्यांना सांभाळून घेते. तर ही दादासाठी करेक्ट आहे आणि दादाला ही सांभाळून घेईल असं त्यांचं एक मत झालेलं आहे. तर जर मी दादाला तुळजाने जर सांभाळून घेतलं तर नक्की मी त्यांची मनं जिंकणार आहे. <laughs>
अप्रुव्हल थोडंफार ऑलरेडी मिळालेलं आहे, तर आता जास्त तिला प्रयत्न करावे नाही लागणार आहेत. बरं, ही मालिका तुझ्यासाठी खूप खास असणार आहे दिशा, आणि या मालिकेसाठी तुला खूप खूप शुभेच्छा आहेत, कारण पहिल्यांदा तू मराठी प्रेक्षकांसमोर मालिकेतनं येणार आहे, सो तुझ्यासाठी खूप खास आहे. खूप खूप शुभेच्छा आहेत आणि अशीच आम्हाला पुन्हा पुन्हा या सेटवर बोलवत राहा. आता कदाचित तुमच्या लग्नाच्या निमित्तानेच यायला.
लग्न होणार आहे की नाही माहीत नाही आहे, त्यासाठी तुम्हाला मालिका तर जरूर नक्कीच बघावी लागणार आहे. नक्की मालिका बघा आणि खूप साऱ्या शुभेच्छांची गरज आहे, तर खूप साऱ्या शुभेच्छा द्या आम्हाला. <laughs> Thank you, thank you so much.
Thank you so much Disha, all the very best.
Thank you.